नमस्कार, आज आपण करणार आहोत पोहे घालून पट्टी समोसा. सगळ्यात प्रथम आपण सारण बनवणार आहोत, त्याच्याकरता कांदा चिरून घेऊया. याच्यामध्ये कांदा, कोथिंबीर, लिंबू, मीठ, साखर आणि त्याला एक फोडणी बनवायची आहे. हिरवी मिरची बारीक चिरून, तेल, मोहरी, हिंग, हळद अशा पद्धतीने आणि नंतर लिंबू पिळायचं आहे. तसेच थोडेसे काजू तुकडे करून आपण त्याच्यात घालतो आहोत. तर हे अशा पद्धतीने आपण पहिलं सारण बनवून घेतो. ही फोडणी आपण बघतो. तेल, मोहरी, हिंग, मिरच्या. आता हे सारण कांदा पहिला घातलाय, 1 कप पोहे घालतो, कोथिंबीर, हे काजूचे तुकडे, मीठ, साखर, हे सगळं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यावर आता जी फोडणी केली आहे ती फोडणी ओतायची आहे आणि त्याला एक पाण्याचा हपका मारायचा आहे, थोडासा मऊपणा येण्याकरता. तर हा असा वेगळ्या पद्धतीचा आपण समोसा आज बनवतो आहोत. आता ह्याची पट्टी पण कशी बनवायची ती मी तुम्हाला दाखवणार आहे. हे सारण झालं की आपण पट्टी कशी बनवायची ते बघणार आहोत. अतिशय कुरकुरीत अशी ही पट्टी बनते, ती आपण आज बनवणार आहोत. या सारणाला आता आपण पाण्याचा एक हपका मारायचा आहे आणि हे बाजूला आता ठेवून देऊया. सारण बनवून झालेलं आहे पोह्याचं. हा 1 वाटी मैदा घेतलेला आहे.
एक डाव तेल घातलं आहे, थोडं मीठ घातलं आहे आणि हा आपण जशी कणिक मळतो तसं मैदा मळून घ्यायचा आहे आणि चांगला 10 मिनटं मळायचा आहे. छोट्या छोट्या लाट्या करून एकावर एक पीठ टाकून त्या वाढवायच्या आहेत आणि गॅसवर भाजून घ्यायच्या आहेत. खूप नाही पण थोड्या गरम करायच्या आहेत आणि अशा प्रकारे त्याचे पापुद्रे सुटतात. ही त्याची पट्टी होणार आहे, त्या बाजूनी कापायच्या आहेत. अशा पद्धतीने आपण ही सारणाची पट्टी, समोस्याची पट्टी तयार केली. आता हा समोसा आपण भरतो आहोत पोह्याचं सारण घालून. त्याला मैद्याची एक स्लरी तयार केलेली आहे की जेणेकरून ती लावली की समोसा सुटणार नाही, त्याच्या कडा सुटणार नाही आणि व्यवस्थित राहतील. आणि जे कॉर्नर्स आहेत समोशाचे, 3 कॉर्नर्स आहेत, त्यालासुद्धा त्या स्लरीमध्ये बुडवायचं आहे थोडंसं, म्हणजे त्याच्यामध्ये तेल शिरत नाही आतमध्ये. ही सगळ्यात महत्त्वाची टीप आहे, नाहीतर तो समोसा खूप तेलकट होतो. तर अशा पद्धतीने हा बाजारात मिळणारा कुरकुरीत आणि छान कडक असा समोसा, पण खायला मजेदार असा तयार केलेला आहे. हा समोसा तुम्हाला कसा वाटला ते मला जरूर कळवा आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हा समोसा घरी बनवता येतो. ह्याच्या पट्ट्या बाहेर बाजारात विकत मिळतात, पण ह्या घरीसुद्धा छान अशा प्रकारे करता येतात. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, आमचं चॅनल सबस्क्राईब केलं आहे का? नसेल केला तर जरूर सबस्क्राईब करा. तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपीज आलेल्या ताबडतोब कळतील आणि तुम्हाला त्या बघता येतील. हा असा खरपूस आणि खमंग समोसा तुम्ही नक्की करून बघा. धन्यवाद.